आता ओरड ओरड. तर सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. आणि आत्ता आपण आहोत आपल्या बिल्डिंगच्या समोरच्या देवळात आणि आज आहे दत्त जयंती आणि हे दत्तांचंच मंदिर आहे. सो आलोय दर्शन घ्यायला आणि सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ताच जस्ट पूजा आवरली आहे आणि आता आपण दर्शन घेऊ शकतो. सो माझ्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्यावा आणि जाऊया लग्नात. आता दर्शन तर घेऊन झालं, पाया पडून झालं आणि आता निघालोय लालबागला जायला ममताच्या लग्नाला. श्वेता येते कळव्यावरून, सो ती म्हणाली की स्टेशनलाच भेटेन. आई, पप्पा आणि वहिनी, त्यानंतर बाबू, जमलं तर आजी, हे सगळे मग एका गाडीतून वगैरे येते. माझं जाता जाता वाटेत एक काम आहे स्टेशनला, ते करून मग मला लालबागला जायचं आहे. सो माहित नाही आता आधी कोण पोहोचेल, मे बी आधी तेच पोहोचतील. की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है. हॅलो, काय नाव तुमचं?
हाय. प्रणाली.
कुठलं गाव?
कोलाड.
गाव चांगलं की मुंबई? <laughs> काल मी त्यांची गाडी द्यायला गेलेलो तर माजीवाडा सिग्नल पासून माजीवाडा सिग्नलच क्रॉस करायला पाऊण तास गाडीतच गेला. आणि जे मी पालीवरून इथे यायला दोन तास लागतात ते मला आमच्या घरापासून तर घरापासून ते सुर टिकूजिनीवाडीपर्यंत जायला दोन तास लागले. आणि तेव्हा मांडे इतके भरले, डेंजर. आणि आज पण तुफान गर्दी आहे, दत्त जयंती आहे तरी पण बेफाम गर्दी आहे. माहित नाही आता ट्रेनमध्ये काय. सो मंडळी तिकीट तर काढली आणि बेफाम गर्दी आहे. श्वेताने सांगितले जिथे एस्केलेटर आहे तिथे येऊन थांब, तर म्हटलं ठीक आहे मी थांबतो. तर आता तिला पोचायला तिला पोचायला अजून दहा एक मिनटं जातील आणि त्यानंतर आमचा प्रवास सुरू होईल. माहित नाही आज कोणता मसाज घेणार आहे मी, पण कन्फर्म आहे आज मसाज तर आहेच. तर मित्रांनो आम्हाला ट्रेन तर मिळाली आणि आम्ही स्लो ट्रेन पकडली आहे, गर्दी तेवढी नाही,
लोकल पकडले म्हणून नाहीये.
स्लो.
ठाणे लोकल पकडले म्हणून नाहीये.
हा, ठाणे लोकल पकडली म्हणून नाही. काय सांगशील, कसं वाटतं मुंबईत?
सवय नाही राहिली एवढ्या गर्दीची.
थोडे ऑड वाटतंय.
ओके.
असं जुने दिवस आठवत आहे धावपळीचे.
मग आता तसे दिवस जगायला मिळाले तर जगशील?
काहीच ऑप्शन नसल्यामुळे जगणं भाग आहे, पण
पण जास्त प्रिफर काय करशील आता, इकडचं की तिकडचं?
तिकडचं.
जास्त छान कुठे वाटतंय?
तिथे.
अरे ठीक आहे, पण ते ना आले तरी तुला जायचंय म्हणतो, तू रेडी आहेस ना? काय घाई करते?
इतने साल की मन्नत आज पूरी हुई है.
दादा, हे काय आहे?
ते वरती मुलगीच्या वरती ते हे करून त्याच्या खालून
नाही, याच्या आधी काय बोललो ते सांग ना. त्याच्या आधी काय बोललास ते सांग. चौघांनी चार चार डोक्याला चार जणांनी धरायचंय का?
चार जणी चार जणी टाकायचं आणि मोर पिसा घेऊन एकमेकांच्या डोक्यावर मारायचं आणि आशीर्वाद द्यायचे, पाचशे शंभर रुपये टाकायचे.
हा, नवीन शोध आहे. ए मनी, कशाला मस्ती करतोय? हे आमची दुसरी आई. हा सेम. ए भाई, टाक काहीतरी आले सारखी.
अरे कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ.
ते तू ते खरं ते टाक मग.
तिला गायब करा, तिला गायब.
हिला गायब करा.
जादूचे प्रयोग.
अरे मुलगी गया. ए जादूचे प्रयोग. वर धर, लांब धर जरा लांब. ए गुंडू,
तोंडात एक विडा तो बाबाकडे विडा आहे बघ.
भाऊजींनी पान खाल्ल्याने काय बघ. आ करा मग, आ करा. हा हा, कॅमेरामॅन चालते ना. हा. अंकल थोड़ा पीछे, और पीछे. अमन, अरे उडाव, अगं उडाव, काय बघतो? हा लड़की को उठाओ.
रात्रभर बघत असतो.
तर आमच्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य भेटलेत. काय नाव काका तुमचं?
महेंद्र डिके.
ओके, तर यांच्या संपूर्ण परिवार आपले व्हिडिओ बघतो. तुम्हाला भेटून छान वाटलं. सगळ्यांका विचारला म्हणून सांगा. हा, आणि आता श्वेता आपल्याला दाखवेल रुखवतीत काय काय आहे.
मी नाही केले आहे.
तरी दाखवू शकते ना तू.
हे अं, काय म्हणतात त्याला, वॉल पीस आहे ज्याच्यावर गायत्री मंत्र लिहिलाय. तर अं, हे सनई चौघडे आहे, डोली आहे, जेवणाचं
चार ब- चार भटजी आहेत, चार भटजी आहेत, कासव असा,
हा भटजी, कासव आहे सुंदर, माहेरचा चुडा, ढोल, समई, तुळस, सप्तपदी, मिक्सर, डबा,
हंडा कळशी, मिक्सर. वहिनी बैलगाडीत काय काय आहे बघा.
तांदूळ, गहू, बैलगाडी बरोबर.
काय आहे दा? बदाम. चला, बेसनचे लाडू,
बुंदीचे लाडू आहे, मोतीचूर नाही,
मोतीचूर ना, रव्याचेच आहेत पण तो बेसन रवा, बेसन रवा.
हे मोतीचूर, हे आपलं काय खाजा,
काजू, काजू निघतील काय बघा संध्याकाळला.
खाजा, काजू बदाम. नाही, फक्त ते काजू बदाम.
ते आता चारी बाजूने धागा फिरून करतात ते झाले. आता काय करणार तुला काय माहिती आहे आता पुढे काय करणार?
नाही.
अरे हा, मी विसरलो का? अशा गोष्टी लक्षात राहत नाही माहितीये का, यांच्या पण नाही राहणार नंतर.
प्रॅक्टिस नाही असं राहतात ना या गोष्टी, प्रॅक्टिस नाही करत.
अजून अजून एक अजून एखाद वेळा करू काय माका, तुम्हाला लक्षात राहत. आता काय करणार काय आठवतंय का? याच्यानंतर काय करतात? म्हणजे लग्नाचं काय लक्षात आहे का तुझ्या? तुझ्या लग्नात झालं असेल ना असं सगळं, मग आता काय करणार पुढे काय माहिती आहे? अरे आता पुढची प्रोसेस काय आहे? आता पुढे काय करणार? आता प्रोसेस काय पुढे, विधी काय आता पुढची?
विधी कन्यादान.
अरे तो बोलतो ह्याच्यानंतर पुढची विधी तुला माहिती आहे का?
कन्यादान तिकडे ना, इथे आता काय इथेच करणार?
तिथे रिसेप्शन बघ.
म्हणजे ह्याच्या लक्षात आहे बऱ्यापैकी अजून.
नाही, त्याने मनापासून केलं आपण.
ए ए तुला सोडायचं उद्या एका हाताने, त्या हिशोबाने बांध. निसर्गाट मार, निसर. हा नाही नाही बरोबर, निसर्ग मार. कन्या निघे सासरी उगाच.
तर हे माझे चार नंबर मामा, ही माझी चार नंबर मामी आणि चार नंबर मामांची दोन नंबर मुलगी. तर आता कन्यादान करतायत. तर कन्यादानाच्या वेळी अशी भांडी कुंडी द्यावी लागतात आणि मामा मामीच बसलेत कन्यादानाला. आणि तिकडे त्या ममताच्या बेस्ट फ्रेंड, हा ममताचा सख्खा मोठा भाऊ संजोग, ही माझ्या तात्या मामांची मुलगी पपीताई. तू आता ब्लाऊज आणायला चाललाय?
नाही रे, नाही नाही, हाय हाय, असं मी करणार नाही.
तर ममता जर ही व्हिडिओ बघत असशील तर हे जे गोल्डन कॉईन आहेत हे जर संपले तर ही एक, दोन आणि तीन या तिघी जबाबदार असतील.
व्हिडिओ बनवतोय.
हा, गोल्डन कॉईन जर संपले तर या तिघी जबाबदार. हावरी
मी आताच मी आताच एक खाल्लंय, मग असं खाल्लंच नव्हतं.
नाही नाही, हे सगळं खोटं आहे. अरे करवलं नाचत नाही. चष्मेवाले तो बघ. अरे मामी बसा भाई, तू किती बसला जाऊन बाजू. आणि तुला सांगितलं आईस्क्रीम खायला नक्की. अभिनंदन.
दोनशे एकोणचाळीस.
तर आता सगळी पाहुणे मंडळी घरात गेली आहेत आणि आता नवरा नवरी जेवायला बसतायत. ही जेवणाची आहे पंगत. आता इथे नवरा नवरी सोबत मी आणि श्वेताच राहिले जेवायचे, बाकी आई बाप्पा वहिनी आणि बाकी सगळे तर जेवले. मोजकेच आता आपल्या मामाकडच्या साईडचे राहिले जेवायचे, त्यांच्यासोबत आता आपण जेवूया आणि मग ममताला बाय बाय करून घरात जाऊया.
हा, नाव घ्या. हा घे.
पहिला तू.
ऐकायला गेलं पाहिजे पण.
भाजीत भाजी मेथीची, ममता माझ्या प्रीतीची.
होय बाबा, ए ए ए, ए ए चल रे, तिथपर्यंत ऐकायला गेलं पाहिजे आणि जरा जोरात.
भाजीत भाजी मेथीची, ममता माझ्या प्रीतीची.
ए नाही रे, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही,
नाही, वेगळं नवीन काहीतरी.
नवीन घे काहीतरी, चल.
ममता तू घे.
नाही, आधी त्याने व्यवस्थित
झालं
नाही नाही, लवकर घे.
घेऊ दे.
ना, मी घेतला.
नाही घे लवकर ये.
घे घे.
मला एकच येतो.
ममता तू घे.
चल लवकर, अरे रेकॉर्डिंग चालू आहे रे, लवकर.
म- हे डब्यात केक, ममता सर्वात बेस्ट.
हो हो.
पुन्हा पुन्हा एकदा, आवाज नाही गेला तिथपर्यंत.
बस बस, गेला गेला.
हे ममता तू बोल आता.
गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, चेतनरावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
हा. वा वा वा, घास बरोबर झाला आता.
अरे गुलाबजाम बरोबर पहिला पूर्ण ते फोटोग्राफर उद्या.
मला हवाय.
लसूण पेस्ट,
अरे पियाचं ते हे नाही करायचं. ये ह्याला पुढे कर.
दोन्ही हात जोड.
लिंबू पिळून मॅरिनेशन करून घ्या.
या काल हळदीला नव्हता ते या.
हो, जादू.
ओ दूर
जादू.
अरे मला ते
हा मग आता एकत्र सोडा.
कर हे आता करून बघणार आहे.
हा दूर बघून घ्या.
नाही.
तेव्हा मामी मामी बघायला आले मी पाटणा दूर कसला येतोय. हा उद्या उद्या गो काढतो ना ममता दूर.
अरे थांबा ना.
पाया पडायचं.
हो, हे बघ,
या.
कमळ कमळ
हा हो, चालेल चालेल, सावकाश जाऊ.
इसका पैसा है.
घे आता, मुखवास घे ममता, बडीशेप घे आणि टिपचा काय बरोबर.
नक्की नक्की नक्की, सावकाश. चेतन.
हे बस, आम्ही अर्ध अर्ध घेतो.
हो माहिती आहे. हा समजलं. हो हो, नाही माहिती आहे, बोल.
तर मित्रांनो, हे दादर रेल्वे स्टेशन आणि पुन्हा एकदा आम्ही आलोय परतीच्या प्रवासासाठी. आणि इथे लहान पोरं दहीहंडी लावताना दिसतात. मजा आली लग्नात?
हो,
कसं वाटलं सगळ्यांना भेटून?
छान. आज गोल्ड कॉइन काय ते लय म्हणजे इतके खाल्लेत की त्याचा काही हिशोबच नाही.
ओके. हा, आणि श्वेता म्हणते की घरी गेल्यावर मी पण बनवून बघणार गोल्ड कॉईन. तर मंडळी आता आम्ही दोघे परेलला जाणार. परेलला परेलवरून डायरेक्ट गेली का?
नाही, बघूयात, ती ट्रेन गेली.
गर्दीवर डिपेंड आहे आता. परेलला जायचं की डायरेक्ट इकडनं पकडून निघायचं. पण आम्हाला स्वामींच्या मठात जायचं आहे आणि पाया पडायचं आहे.
मगच आपला व्लॉग पूर्ण होऊ शकतो. आम्ही आता पोहोचलोय ठाणा रेल्वे स्टेशनला आणि रिक्षासाठी अशी ही लाईन लावायला लागते. आणि वरती बस आहे ठाण्यातली, ठाण्यातल्या ठाण्यात फिरणारी टी एम टी, आणि खाली ऑटो. आणि इकडनं पुढे राईट मारून लेफ्टला गेले तर मग शेअर ऑटो मिळतात गावदेवीवरून, पण आम्ही मेट्रोनेच जातो. तर आता आमचं जो साडू शेठ आहे शुभम, त्याची बाईक घेतली आणि श्वेता त्या साईडला तिकडे हार आणि नारळ घेते. आणि ह्या साईडने एक आपल्याला राईट मारायचं आहे, जिथे स्वामींचं मठ आहे. काहीतरी बरंच नाव आहे या एरियाला, मिठागर मे बी. सो आता तिकडे जाऊ, पाया दर्शन घेऊ, स्वामींचं पाया पडूया आणि मग आजच्या व्लॉगची सांगता करूया. आणि ते अष्टविनायक मित्र मंडळातर्फे साईबाबा मंदिरात काहीतरी कार्यक्रम आहे. तर बघता बघता आता सेकंड लास्ट रोला पोचलोय आणि मजेची गोष्ट ही आहे की आत गेल्यानंतर पण वेगळी लाईन आहे. भारी ना? मला असं वाटतं अक्कलकोटला आपण ह्याच्यापेक्षा लवकर पोहोचलेलो ना.
किती वाजले?
साडेसात वाजले.
आठ वाजता आरती असते बहुतेक.
हम्म, आरतीला पोहोचू आपण तिथे. सात पन्नास झालेत आणि आता आपण अजून पोचलो नाही, अजून एक पाच मिनिटं, पाच सहा मिनिटं जातील आपल्याला.
नाही पोहोचू.
बघू आता, बहुतेक आठच्या आरतीला, आठ वाजता नसते इथे आरती, सहा वाजता असते संध्याकाळी.
मग नाही हो, आपण एकदा उशिरा आलो.
नाही नाही, सहाची आरती असते. तर पाच वर्षापूर्वी यायचो ते मठ आणि आत्ताचं मठ, त्यामध्ये खूप फरक आहे. बऱ्याच बऱ्याच गोष्टी बदलल्या. तुम्हाला भेटून छान वाटलं.
श्री स्वामी समर्थ.
सगळं कायापालट झालाय.
आपण आलात, आम्हाला आनंद वाटला. जुन्या आठवणी.
सगळ्यां सगळ्यांका विचारलंय म्हणून सांगा, माझ्या आठवणी तिकडे आहेत.
नक्कीच. श्री स्वामी समर्थ.
Right right right.
Mummy पप्पा स्टेशनला भेटलेलो.
तर आपल्याला काकी भेटल्यात कुडाळच्या. मी पाच वर्षापूर्वी यायचो ना मठात, तेव्हा एवढं काहीच नसायचं इथे, फक्त नाही नाही.
हां. हां, हां, हां. काहीच नव्हतं. आता खूप झालंय.
आता टाईल्स आणि लावले.
हो, आता खूप छान डेव्हलप झाला. आणि अजून पाच वर्षात मला वाटत नाही आम्हाला लगेच नंबर भेटेल. <laughs> जाऊ दे, छान आहे पण मस्त झालं इथे पण.
नाही, पण छान आहे, छान आहे. मस्त.
तुम्हाला भेटून छान वाटलं. यावा काहीतरी ये रे. हा, thank you.
नक्की, नक्की. तुमची जोडीही छान आहे.
तुझ्या दरबारी शरण मी आलो, तुझ्या दरबारी
शरण मी आलो तुझ्या दरबारी, तुम्हाला मी करू कसा तुला विसरू दिगंबरा. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
घे आराम खाली बैसे, घे आराम बैसे, मुखावरती आला घाम, मुखावरती आला घाम, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, विष्णुदास आदराने वारा घाली पदराने, माझी
कल्पवृक्षाची सावली माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली
ओ माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली.
माझी रेणुका माऊली, माझी रेणुका माऊली.
मूर्ती ध्यानात
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, लागे ना अंत, लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या शंकर जन दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर दत्त. रात्रंदिवसा देवा मूर्ती ध्यानात तुमचा लागे देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागे ना अर्थ, लागे ना अर्थ. स्वप्नात आले माझ्या शंकर हे दत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर हे दत्त.